नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आपण करणार आहोत भिजवलेल्या डाळीचा आणि तांदळाचा ढोकळा. पण तांदूळ आणि डाळ भिजवलेली मला दाखवता आलेली नाही आहे, मी डायरेक्ट बारीक केलेलं दाखवलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मिरची, लसूण, कोथिंबीर, तळायला मिरची आणि हे लिंबू सत्व. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि चमच्याभर तेल पण टाकूया. चमच्याभर पाण्यामध्ये आपण लिंबू सत्व चांगलं विरघळून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. चला तर आता आपण हे सर्व साहित्य मिसळ मिक्स करून घेऊया. आता हे साहित्य मिक्स होईपर्यंत आपण हे मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. आता हे आपण असं मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. चला तर हे त्याच्यामध्ये मिक्स करूया. आपल्या आपल्या चवीप्रमाणे, ज्यांना तिखट जास्त, ज्यांना सपक लागते त्यांनी आपल्या आपल्या टेस्टप्रमाणे याच्यामध्ये मिरची हे टाकून घ्यावी. एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि दोन वाटी तांदूळ असं हे प्रमाण आहे भिजू घातलेलं ढोकळ्याचं. चवीप्रमाणे मीठ टाकूया. चला तर आपण आपण ढोकळा लावणाऱ्या भांड्याला तेल लावून घेऊया. छान असं मस्तपैकी तेल लावून घ्यायचं. आता आपण इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याचं मिश्रण अशा प्रकारे असायला पाहिजे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा हे. चला तर मग आपण आता ढोकळा करूया. याच्यामध्ये भांड्यामध्ये असं पीठ टाकल्यानंतर असं करून घ्यायचं आणि आता चला ठेवूया. याच्यावरती झाकण ठेवूया.
आता हा एक पंधरा मिनिट असंच वाफून घेऊया. अधूनमधून थोडंसं चेक करूया. आपण अजून ताटात पण करून बघूया. हे बघा, हे ताटाला पण असंच तेल लावून घ्यायचं. आणि माझा ढोकळा खाऊन मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटन दाबा, <clears throat> share आणि हा बघा आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतो. चला त्याच्यावरती आपण मोहरीचं तेल घालूया. हा डाळीचा आणि तांदळाचा ढोकळा आपल्या हिरा बेसनसारखा जास्त मऊ मऊ असं फुगत नाही आहे, पण त्याच्याप्रमाणे तो छान फुगतो, पण चवीला हा खूप छान लागतो. हा ढोकळा खा खा खाऊन मला कमेंटमध्ये सांगा कसा झालेला आहे तो. हा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. हा बघा आपला ढोकळा कसा झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. हा बघा, छान टेस्ट करा आणि मला सांगा कसा झालेला आहे आमचा ढोकळा, कमेंटमध्ये सांगा. चला तर मग ढोकळा खाऊन सांगा.